नमस्कार, Recipe Time With Janhaviमध्ये सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. आजची आपली रेसिपी आहे उपमा प्रिमिक्स. हे प्रिमिक्स करायला अगदी सोपं आहे. आपण हे इझिली स्टोअर करू शकतो आणि मुख्य म्हणजे यापासून अगदी 2-3 मिनिटातच झटपट असा उपमा तयार होतो. चला तर मग उपमा प्रिमिक्ससाठी लागणारं साहित्य पाहूया. 3 कप बारीक रवा, 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, 10 ते 15 कढीपत्त्याची पानं, 2 टेबलस्पून मटारचे दाणे, 2 टेबलस्पून बारीक चिरलेलं गाजर, 3 टेबलस्पून तेल, 3 टेबलस्पून चिरलेला कांदा, 2 टेबलस्पून उडदाची डाळ, मीठ आणि साखर चवीनुसार, 3 टीस्पून मोहरी आणि 2 टीस्पून हिंग. सर्वप्रथम मंद आचेवरती कढई तापत ठेवली आहे. कढई तापल्यानंतर त्यामध्ये घेतलेला आहे बारीक रवा. तुम्हाला जर जाड रवा आवडत असेल तर तुम्ही बारीक रव्याऐवजी जाड रवासुद्धा वापरू शकता. हा रवा आपल्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही, नाहीतर रव्याचा रंग तर बदलतो पण तो आतून मात्र कच्चा राहतो. 2-3 मिनिटांनंतर रव्याचा रंग हलकासा चेंज झालेला आहे. रवा पूर्ण भाजून व्हायला 15 मिनिटं लागलेली आहेत. रवा भाजून झालेला आहे, तो मी एका ताटात गार करायला काढून घेतलाय. आता याच कढईत मी घेतलेलं आहे तेल. 3 कप रवा होता म्हणून 3 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये उडदाची डाळ घातली आहे. ही उडदाची डाळ स्वच्छ धुवून त्यातलं सगळं पाणी निथळून सुती कपड्यावर पसरवून व्यवस्थित कोरडी करून मगच वापरलेली आहे. उडदाची डाळ आपल्याला तेलामध्ये छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची. डाळ तळून झालेली आहे, त्याला छान सोनेरी रंगही आलेला आहे. आता एका गाळण्याच्या साह्याने मी ही डाळ बाजूला काढून घेते, जेणेकरून एक्स्ट्रा तेल असेल ते पुन्हा कढईत जाईल. डाळ काढून घेतल्यानंतर त्याच तेलात घातलेला आहे चिरलेला कांदा. इथे मी कांद्याचे पातळ उभे काप करून घेतलेले आहेत. जर तुम्हाला बारीक चिरलेला कांदा आवडत असेल तर तुम्ही तसाही वापरू शकता. हा कांदा सुद्धा तेलामध्ये छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला परतून म्हणजेच तळून घ्यायचा आहे. त्यातलं मॉइश्चर पूर्णपणे निघून जाईपर्यंत आपल्याला हा कांदा तेलात परतून घ्यायचा आहे. कांदा छान कुरकुरीत झालेला आहे. आता तो सुद्धा मी बाजूला काढून घेते.
तेलात घातलेलं आहे बारीक चिरलेलं गाजर आणि मटारचे दाणे. इथे मी फ्रेश मटार सोलून त्यातले वाटाणे वापरलेले आहेत. जर तुमच्याकडे फ्रोझन मटार अवेलेबल असतील तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. आता या भाज्यासुद्धा कांद्याप्रमाणेच आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तेलात तळून घ्यायच्या आहेत. या सगळ्या भाज्यांमधलं मॉइश्चर पूर्णपणे निघून गेलं तर आपलं प्रिमिक्स जास्तीत जास्त टिकाऊ होतं. भाज्या तळून झालेल्या आहेत, त्या मी बाजूला काढून घेते. आता तेलात घातलेले आहेत मिरच्यांचे तुकडे आणि कढीपत्त्याच्या पानांचे तुकडे. कढीपत्त्याची पानं मी हातानेच तोडून बारीक करून घेतली आहेत. दिवाळीच्या चिवड्यासाठी आपण जसं मिरच्या आणि कढीपत्ता तेलामध्ये कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतो, अगदी तसंच इथे सुद्धा करायचं आहे. मिरच्या आणि कढीपत्ता छान कुरकुरीत झालेला आहे, तो सुद्धा मी बाजूला काढून घेते. आता आपण करूया फोडणी. तेलात मोहरी घातलेली आहे. तेल गरम असल्यामुळे मोहरी लगेच तडतडलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतर घातलेलं आहे हिंग. फोडणी झालेली आहे. आता आपण जे तेलामध्ये जिन्नस परतून घेतले होते ते सगळे जिन्नस फोडणीमध्ये घालूया. त्या पाठोपाठ भाजलेला रवा सुद्धा घालूया. आता हे सगळे पदार्थ आपल्याला व्यवस्थित मिसळून घ्यायचेत. पूर्ण 5 मिनिटं हे आपल्याला व्यवस्थित मंद आचेवरती परतून घ्यायचे. असं केल्यामुळे या सगळ्या पदार्थांची चव एकमेकांमध्ये छान मिसळते आणि आपला उपमा अगदी चविष्ट होतो. व्यवस्थित मिसळून झाल्यानंतर यामध्ये मी घालतेय मीठ, थोडी साखर घातलीये. इथे मी 3 टीस्पून मीठ आणि 1.5 टीस्पून साखर घातलेली आहे. मिठाचं आणि साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पुन्हा एकदा व्यवस्थित मिसळून घेतले. आपलं उपमा प्रिमिक्स रेडी आहे. आता मी कढई गॅसवरून खाली उतरवून प्रिमिक्स पूर्ण गार करून घेते. प्रिमिक्स स्टोअर करण्यासाठी इथे मी घट्ट झाकणाची काचेची बरणी वापरली आहे. ही बरणी व्यवस्थित धुवून कोरडी करून घेतलेली आहे. आपण उपमा प्रिमिक्स ज्या कंटेनरमध्ये स्टोअर करणार आहोत तो कंटेनर व्यवस्थित कोरडा असेल याची दक्षता घ्यायची, नाहीतर मग आपल्या प्रीमिक्सचं शेल्फ लाईफ कमी होतं.
ज्यांची मुलं परदेशी किंवा घरापासून दूर दुसऱ्या शहरामध्ये नोकरीनिमित्त, शिक्षणानिमित्त असतात, ते आपल्या मुलांना सोबत काही ना काही पदार्थ देतातच. त्यामध्ये ते या उपमा प्रीमिक्सचाही समावेश करू शकतात. या प्रीमिक्सपासून अगदी आपल्या मनात येईल तेव्हा आपण झटपट उपमा तयार करू शकतो. आपलं उपमा प्रिमिक्स तयार आहे. हे प्रिमिक्स फ्रीजमध्ये ठेवून 8 ते 9 महिने आणि फ्रीजच्या बाहेर 3 ते 4 महिने अगदी आरामात स्टोअर करता येतं. आता यापासून उपमा कसा बनवायचा ते आपण पाहूया. इथे मी 1 कप उपमा प्रिमिक्स घेतलेलं आहे. एका बाउलमध्ये ते काढून घेते. आता प्रीमिक्सच्या दुप्पट इथे मी पाणी वापरणार आहे. मला मऊसूत उपमा हवाय म्हणून मी 1 कप प्रीमिक्सला दुप्पट म्हणजेच 2 कप पाणी घेते. हे पाणी व्यवस्थित उकळवून घ्यायचंय. जर तुम्हाला मोकळा कोरडा उपमा आवडत असेल तर तुम्ही प्रीमिक्सच्या दीडपट पाणी घेऊ शकता. पाण्याला छान उकळी आणायची. पाणी उकळल्यानंतर हे उकळतं पाणी बाउलमध्ये काढलेल्या प्रीमिक्सवर मी ओतून घेते. एकदा चमच्याने ढवळून घेते, म्हणजे काही गुठळ्या असतील तर त्या मोडल्या जातील. आता 2-3 मिनिटांसाठी हे झाकून असंच बाजूला ठेवून देते. 3 मिनिटांनंतर झाकण काढून चेक करूया उपमा कसा झालाय ते. छान गरमागरम मौसूत उपमा तयार आहे. आपल्या प्रीमिक्सपासून अगदी झटपट 3 मिनिटात उपमा तयार झालेला आहे. आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेण्यासाठी इथे मुदाळ्याच्या साह्याने मी उपम्याची छान मूद पाडून घेणार आहे. 1 कप प्रिमिक्स घेतलं तर त्यापासून 2 मोठ्या व्यक्तींसाठी अगदी पोटभर उपमा तयार होतो. उपम्याची मूद पाडून झालेली आहे. आता त्यावर सजावटीकरता मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बारीक शेव किंवा ओलं खोबरं घालून सुद्धा हे डेकोरेट करू शकता. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.